नमस्कार. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराज यांचे 350वे राज्याभिषेक वर्षानिमित्त आपण सांस्कृतिक विभाग मुंबई आणि जिल्हा प्रशासन विभाग सातारा याच्याद्वारे 22, 23 आणि 24 फरवरीला जिल्हा परिषदच्या मैदानात महानाट्य जाणता राजा म्हणून प्रयोग घेणार आहे आणि यासाठी कुठल्याही प्रकारचा शुल्क आकारला जाणार नाही आहे. मात्र या महानाट्याच्या प्रयोगाची स्थळी आपल्या एंट्रीसाठी पास लागते, तर ते जे पासेस आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय आणि पंचायत समिती ऑफिसमध्ये आपण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सर्व नागरिकांना आम्ही आवाहन करतो की तुमच्या जवळच्या ऑफिसमध्ये जाऊन हे पासेस घ्यावा आणि हा 3 दिवस तुम्ही हा जे नाट्य आहे ते बघायला जिल्हा परिषदच्या मैदानात यावं. जे लोक हा नाट्य पाहायला येणार आहे त्या सर्व लोकांची दुचाकी आणि चारचाकी वाहनाची सोय, पार्किंगची सोय आपण सैनिक स्कूलचे मैदानामध्ये केलेली आहे. तर त्यासाठी त्याची सर्व नागरिकांनी नोंद घ्यावी आणि मोठ्या संख्येने सातारा जिल्ह्याचे नागरिक हा महानाट्य बघायला उपस्थित राहून हा जे आपला कार्यक्रम आहे त्याला व्यवस्थित आणि यशस्वी रीतीने राबवण्यासाठी मदत करावी. धन्यवाद.